पत्रकार दिनानिमित्त रेणापुरात पत्रकारांना बत्तीस लाखांचा विमा संरक्षण. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून रेणापूर तालुक्यातील पत्रकारांसाठी आगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रेणापूर तालुका शाखेच्या वतीनं सोळा पत्रकारांना प्रत्येकी दोन लाख रुपये याप्रमाणे एकूण बत्तीस लाख रुपयांच्या विमा पॉलिसीचं वितरण करण्यात आलंय. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी शासकीय विश्रामगृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद राठोड होते. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार प्रशांत थोरात, माजी नगराध्यक्ष अभिषेक अकनगिरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीधर रेड्डी, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक doctor Anita Algule, L I C chairman club member Bhagwat Gitte आदी उपस्थित होते. तहसीलदार थोरात यांनी पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून निर्भीड लेखन समाज प्रबोधनासाठी आवश्यक असल्याचं सांगितले. भागवत गित्ते यांनी स्वखर्चातून विमा उतरवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा व तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरता लातूर जिल्हा प्रतिनिधी विष्णू आचार्य यांचा रिपोर्ट.
काम करत असताना थोडंसं इकडं तिकडं आमच्याकडून होत असतं, तर त्यावेळेला आपण सगळे सांभाळून घेत असता, हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रशासन आणि पत्रकारिता हे जर एकमेकांच्या हातात हात घालून जर जर चालत असतील तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सर्वच घटकांवर त्याचा परिणाम करू शकतो, त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो.
हा
त्यासाठी आपणा सर्वांचं आम्हाला नेहमीच सहकार्य हवं असतंय.
हा.
थांबतो मी, धन्यवाद.
अ, आपण एक एक ते बंद करा. एक मिनिट. आपण काय करू, हे सगळे विम्याचे पॉकेट.
तसेच ज्यांनी आजपर्यंत या लोकशाहीचा जो आपण चौथा स्तंभ म्हणतो, तो चौथा स्तंभ सांभाळण्याचं आणि या तालुक्यामध्ये लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम, ज्यांना कसलाही पाठबळ नसताना तुम्ही जीवन ठेवायचं काम केले, हे माझे सगळे पत्रकार बंधू, की आज ज्या वेळेस आपण म्हणत असतो की बाबा सर्वसामान्याचा आवाज ह्या शासनापर्यंत असेल किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या मार्फत वेळोवेळी होत आलेलं आहे. आणि जसे तहसीलदार साहेबांनी सांगितले की बाबा आमचं काही मागं पुढं झालं तर सांभाळून घेत जावा, साहेबाचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की आजकाल जमाना हा सोशल मीडियाचा आहे, व्हिडिओचा आहे आणि त्याच्यामधून आपण काही बोलतो त्याच्यातला काही भाग कट करून आज प्रसार माध्यमासमोर मांडण्याचं काम खूप वेगळ्या पद्धतीने होत आहे आणि त्याचा गैरसमज हा समाजामध्ये होतो. त्यामुळे सरांनी असं म्हणले की आम्हाला सांभाळून घेत जावा. त्यामुळं आणि ज्या वेळेस प्रशासक चुकतं त्यावेळेस सुद्धा परखड मत मांडायचं काम तुम्ही वेळोवेळी करत जावं, कारण की त्याच्यातून आमच्या काही चुका असतील, कारण की आम्ही लोकप्रतिनिधी काम करत असताना काही सगळ्या गोष्टी बरोबर होऊ शकत नाहीत आणि सगळ्या गोष्टी काही वाईट होऊ शकत नाहीत, पण योग्य वेळी योग्य भूमिका मांडण्याचं काम आपण आजपर्यंत करत आलेला आहात आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही करत करत राहणार आहात. त्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आमच्या सर्वांना बोलून तुम्ही आमचा इथं सन्मान केला आणि आम्हाला इथं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आणि हेच काम ज्या ज्या पद्धतीने आणि भागवत मामाचं मी विशेषतः अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगलं काम या पत्रकार बांधवासाठी केलेलं आहे, कारण की आम्ही जी अवस्था पाहिलेली आहे की ह्यांना कुठलंच पाठबळ नाही किंवा कुठलं एक वेगळं अनुदान नाही किंवा शासनाकडून काही त्यांना भेटत नाही, पण आयुष्यभर त्यांनी हे लोकशाही जीवन ठेवण्याचं काम या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून होतं आणि तुम्ही त्यांना एक हातभार लावलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आमच्याकडून जो काही हातभार लागेल किंवा काही असं सामाजिक काम करण्याची संधी भेटेल नक्कीच तुम्ही आम्हा सर्वांना सांगा. आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काही ना काही आमच्या फुल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून मदत करू आणि ह्या पत्रकारितेसाठी जी काही करण्याची आम्हाला संधी भेटेल ती करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. धन्यवाद.